स्वागत आहे तुमचे पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीचं ग्राउंड कधीपासून सुरुवात होणार आहे, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. हा अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ थोडा पण अनस्किप न करता पूर्ण बघा. अतिशय महत्त्वपूर्ण आणि ऑथेंटिक अपडेट आहे मित्रांनो. ठीक आहे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटची सेट करा. तर बघा मित्रांनो, तुमचं पोलीस भरतीचं ग्राउंड सांगतो मी आता. जे आता निवडणुकीचं मित्रांनो, निवडणूक चालू असताना बघा आचारसंहिता चालू आहे आणि निवडणूक कामात सर्व जे अधिकारी आहेत व्यस्त आहेत, पोलीस प्रशासन व्यस्त आहे, सर्व काही व्यस्त आहेत. बघा त्यांनी मागे पण आपल्याला सांगितलं होतं न्यूजपेपर, वीस मे नंतर तुमच्या ग्राउंडच्या तारखा जाहीर होणार आहेत, तुमचं हॉल तिकीटला सुरुवात होणार आहे वीस तारखेनंतर. ठीक आहे, तर बघा भरपूर आपण व्हिडिओ पण बघितले, वीस तारखेनंतर सुरुवात होणार आहे काय. तर बघा मित्रांनो, एवढे न्यूजमध्ये जर बातमी आली असेल तर ही शंभर टक्का सत्य असेल मित्रांनो. पण ह्यावेळेस जी पोलीस भरतीची प्रोसेस आहे तुमच्याकडे आता बघा एप्रिल मे, बघा मित्रांनो तुमच्याकडे फक्त आता एकच महिना धरून चला मित्रांनो, एक ते दीड एक ते एक ते दोन महिने तुमच्याकडे पडले आहे फक्त ग्राउंडसाठी. त्यामुळे जास्तीत जास्त ग्राउंडची प्रॅक्टिस करा मित्रांनो. ठीक आहे, तुमचं जे ग्राउंड आहे ते ग्राउंड तुम्ही जास्तीत जास्त जोर लावून द्या मित्रांनो, पूर्ण कसा प्रॅक्टिस करा. तर मित्रांनो जर तुम्ही ग्राउंडमध्ये बसले तरच तुम्ही पेपरला बसाल, हा पण शब्द तुम्ही लक्षात ठेवा. जर तुम्ही ग्राउंडला नाही बसले तर पेपरला काय बसणार आहे. त्यामुळे जे तुमचे लेखे लेखे आहे, लेखे आणि ग्राउंड दोघींची प्रॅक्टिस जबरदस्त चालू द्या मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो बघा तुमच्यासाठी मी असेच नवनवीन व्हिडिओ नवीन माहिती घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर बघा मित्रांनो, भरपूर विद्यार्थ्यांच्या कमेंट होत्या की ग्राउंडच्या तारखा काय होणार आहे काय आहे. ठीक आहे मित्रां मित्रांनो बघा असेच मी तुमच्यासाठी नवीन माहिती, नवीन व्हिडिओ, काही ना काही नवीन पोलीस भरतीविषयी अपडेट घेऊन येत येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहील. ठीक आहे, तर जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.